हाच उमेदवार का हे मी तुम्हाला सांगतो. आज मी बघतोय की आमच्या दारातनी चार चार पाम्पलेट येऊन पडायला लागले. जेव्हा इलेक्शन ओपन झाली त्यावेळेला नव्यानं निर्माण झाले नेते, कार्यकर्ते हे निवडणुकीचं चॅलेंज घ्यायला उभे राहिलेत. पण नेमकं एक नगरसेवक म्हणून काम करत असताना तुमच्या काय ते त्याचे क्वालिफिकेशन्स काय आहेत, तो पात्र आहे का नाही, ही गोष्ट खरं तर आधी आपण तपासून पाहायला पाहिजे. आपलं समाजासाठीचं योगदान काय आहे हे बघणं आधी महत्त्वाचं आहे. आज मी उल्लेख करतोय आमच्या प्रभाग प्रभाग क्रमांक अकरामध्ये आमच्या ज्या उमेदवार आहेत जयश्री चव्हाण वहिनी, त्यांचं पन्नास वर्षापासून त्या कुटुंबाचं योगदान आहे ह्या प्रभागांवर म्हणा किंवा ह्या कोल्हापूर शहरावर म्हणा. फक्त गटर, ड्रेनेज, पाण्याचे रस्ते इतकाच प्रश्न त्यांच्या, आमच्याकडे तरी तो प्रश्नच राहिलेला नाहीत, ते सगळं काम झालेलंच आहे, तो विषयच नाही आमच्याकडे. पण सध्या आता नवीन काही प्रभाग जोडलाय, तिथे आम्ही आता प्रचार करत असताना लक्षात येते की बऱ्याच ठिकाणी हे प्रॉब्लेम दिसत आहेत. चॅनलचे प्रॉब्लेम्स आहेत, गटरचे, पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, नगरसेवक भेटत नाही, नगरसेवक बाहेरच थांबून घेतो, भेटच घेत नाही, अशा बऱ्याचशा समस्या आम्ही आता बघतोय प्रचार यंत्रणेत काम करत असताना. पण इथे आमच्याकडे तो विषयच नाही. इथे असणाऱ्या नगरसेवकाचे इथल्याच कुटुंबांची जिव्हाळ्याचे संबंध आहेत, पर्सनली टच आहे सगळ्यांचा. आणि फक्त मत राजकारण हा बाजूला ठेवा विषय, त्याच्या पलीकडे जाऊन ही काम करणारी मंडळी आहेत. मग त्यांचं योगदान शैक्षणिक क्षेत्रात आहे, सामाजिक क्षेत्रात आहे, क्रीडा क्षेत्रात आहे. इथं क्रीडा क्षेत्रात असो, शैक्षणिक क्षेत्रात जे काही प्रावीण्य मिळालेले माणसं आहेत त्यांचा यथोचित सत्कार केला जातो, त्यांना प्रोत्साहन दिलं जातं, त्यांच्या अडीअडचणींना मदत केलं जातं. लोकांचे ॲडमिशन्स असू देत, मुलांचे शैक्षणिक ॲडमिशन्स असू देत, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण आली तर ती केली जाते. कुणाच्या अपघाताच्या बाबतीत उभे राहिलं जातं. आमच्याच इथला मी एक प्रसंग सांगतो आता निघालाय तर, की आमच्या मंडळाची शिवज्योत आणायला कार्यकर्ते गेले होते रायगडला. सातारा जिल्ह्यातील मेढे मेढा येथे पहाटेच्या दरम्यान ऍक्सिडेंट झाला, कोणी मदतीला तयार नाही. भाईंनी इथून ती यंत्रणा हलवली, तिथे सगळ्या मुलांना जे अपघाती जे होते ते सगळ्यांना शिववाहिकेतून उचलून, आपलं ॲम्ब्युलन्समधून उचलून तिथे या दवाखान्यात ऍडमिट केलं गेलं. चांगल्या दवाखान्यात ट्रीटमेंट देऊन रात्री बारा वाजता ती पुन्हा तिथल्या ॲम्ब्युलन्स घेऊन इकडे डी वाय पाटील येऊन त्यांना ऍडमिट केलं. आज ती मुलं ठणठणीत बरी आहेत. शिक्षणाच्या बाबतीत ते खूप चांगल्या पद्धतीचं काम त्यांचं होतंय. आणखी तुम्हाला उदाहरण सांगतो, एक मुलाला आमच्या इथल्याच परिसरातल्या इटलीला चालला होता तो, त्याचं पोस्टिंग होतं तिकडे. अचानक वाटेत सातारा मला वाटतं शिरवळच्या दरम्यान वगैरे गाडीचं गाडी बंद पडली. त्यांना आता काय करायचा प्रश्न पडला, फ्लाईटच्या टायमिंगमध्ये पोहोचणं गरजेचं होतं. सागरबाईंनी इथून ती यंत्रणा लावली, तिथं नवी गाडी मिळाली, तो वेळेत पोहोचला. आज तो मुलगा इटलीमध्ये सेटल्ड आहे.